श्रावण सोमवार पाळणार असाल तर काही नियम लक्षात ठेवा. उपवास नकळत मोडला जाऊ शकतो. श्रावणी सोमवारी उपवास करणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्यात यंदाचा श्रावण महिना पाच ऑगस्ट रोजी सोमवारी सुरू होतोय. हा एक दुर्मिळ योग आहे. त्यामुळे आधीच खास असलेल्या श्रावण महिन्याला यंदा अधिक महत्त्व प्राप्त झालंय. परंतु असं असलं तरी श्रावणी सोमवारी आणि या महिन्यातील इतर शुभदिनी उपवास पाळणाऱ्या व्यक्तींनी काही गोष्टींचं तंतोतंत पालन करणं आवश्यक आहे. त्या नेमक्या कोणत्या याबाबत ज्योतिषांनी माहिती दिली. पंडित हरिमोहन शर्मा सांगतात, स्त्री असो किंवा पुरुष असो, जर श्रावणात उपवास पाळणार असाल तर केवळ मांसाहार करू नये हा एक नियम नाही, तर इतरही काही गोष्टींची विशेष काळजी घ्यायलाच हवी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ब्रह्मचर्य पाळावं, पांढऱ्या वस्तूंपासून लांब राहावं. अगदी जेवणातही दूध, दही, मीठ असे प पांढरे पदार्थ येऊ देऊ नयेत. विशेष म्हणजे या महिन्यात महादेवांना दुधाचा सर्वाधिक अभिषेक केला जातो. मात्र असं असलं तरी श्रावण पाळणाऱ्या व्यक्तींनी दुधाचं सेवन करू नये असं ज्योतिषी म्हणाले. ज्योतिषांनी पुढे सांगितलं, श्रावणात शक्य असल्यास चांदीच्या भांड्यात अन्नपदार्थ खावे, ते शुभ मानलं जातं. तर यापेक्षाही उत्तम म्हणजे मातीच्या भांड्यांमध्ये जेवण करावं, त्यातून अत्यंत शुभ फळ मिळतं असं म्हणतात. श्रावणात सर्वत्र हिरवळ असते, मात्र जेवढं आल्हाददायक वातावरण तेवढ्याच वेगानं विषाणूही पसरतात. त्यामुळे श्रावणात पालेभाज्या न खाण्याचा सल्ला दिला जातो, कारण त्या भाज्यांवर विषाणू चिकटलेले असू शकतात. ते शरीरात गेल्यास आपण आजारी पडू शकतो. महत्त्वाचं म्हणजे याच भाज्या प्राणीही खातात, त्यामुळे श्रावणात दूधसुद्धा पिऊ नये असं सांगितलं जातं. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.